श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र म्हटलं की आपण आपल्या आई भगवतीची आपल्या पद्धतीने भरपूर अशी सेवा करत असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि जर आपण हा केला तर आई भगवतीची वर्षभर आपल्यावरती कृपा ही अखंड राहत असते. आणि नवरात्रीमध्ये आई भगवतीचा सर्वात महत्त्वाचा कुलाचार जो असतो तो म्हणजे आई भगवतीची ओटी भरणे, म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी भरणे. तुम्ही घट बसवलेले असाल किंवा घट बसवलेले नसाल तरीही तुम्हाला या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता ही ओटी आपण आपल्या घरच्या घरीच भरू शकतो. ही ओटी कशी भरावी, कशा पद्धतीने भरावी, त्याचबरोबर ओटीमध्ये अशी कोणती एक वस्तू ठेवावी जेणेकरून संपूर्ण आपली ओटी जी आहे तर ती पूर्ण होईल, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर ओटी ही जर तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन भरायची असेल तर ती कशी भरावी, अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला किंवा आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या कुलदेवीची आपल्यावरती अखंड कृपा होईल. बघा, नवरात्रीचे बघा आता फक्त 3 दिवस आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहे, ते म्हणजे महासप्तमी, महाअष्टमी आणि महानवमी. तर आता हे जे 3 दिवस आहे खूप महत्त्वाचे आहे. या 3 दिवसामध्ये तुम्हाला जितकी सेवा करता येईल तितकी सेवा तुम्हाला आपल्या आई भगवतीची करायची आहे. सेवेमध्ये कंजूसपणा अजिबात करायचा नाही, कारण आपण जितकी सेवा करू तितकं आपलं दुःख जे आहे तर ते आई भगवती आपल्यापासून दूर ठेवत असते. आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम हे आई भगवती करत असते. आपल्या मुलांपर्यंत कोणत्याही प्रकारचे दुःख ही आई भगवती आपल्यापर्यंत येऊन देत नाही. त्यामुळे या 3 दिवसांमध्ये आपल्याला सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करा. त्याचबरोबर तुम्ही काहीच नाही घट बसवलेले नाही आहे किंवा घट बसवलेले असेल तरीही तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. त्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करायचं आहे. दुर्गा स्तोत्रम असेल, सिद्धकुंजिका स्तोत्रम, अर्गला स्तोत्रम, देवी कवच ह्या काही साध्या साध्या सेवा आहेत तर त्या रोज तुम्ही करा. काही शक्य नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही जप करा. तर अशा पद्धतीने ह्या सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहे. आता सप्तमीची जी तिथी आहे तर ती 28 सप्टेंबर 2025 वार रविवार आणि या दिवशी आपण देवी कात्यायनीची पूजा करत असतो. अष्टमी तिथीला आपण 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी आपण देवी कालरात्रीची पूजा करत असतो. आणि नवमी म्हणजेच महानवमीची जी तारीख आहे तर ती 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार आणि या दिवशी आपण महागौरीची पूजा करत असतो. तर अशा पद्धतीने आपण ह्या दिवशी आपल्या देवींचं जे पूजन आहे तर ते करत असतो. देवीच्या या नवरात्रीमध्ये आपण दुर्गेच्या 9 रूपांचं पूजन करत असतो आणि ह्या 28 सप्टेंबरला किंवा 29 किंवा 30 या 3 दिवसांमध्ये तुम्ही कधीही आपल्या आई भगवतीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता ओटी का भरायची असते? ओटी हे आपल्या कुळाचा म्हणजेच आपली आई भगवती जी आहे तर तिचा पहिला कुळाचार जो असतो तर तो असतो ओटी भरणं. तर ओटी ही आपल्याला तिच्या मूळ फिटी जाऊन भरणं शक्य होत नाही, कारण नवरात्रीमध्ये साक्षात देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये निवास करत असते आणि त्यामुळेच आपल्याला ही ओटी जी आहे तर ती आपल्या घरीच आपल्या देवघरासमोर आपल्या कुलदेवीसमोर भरायची असते. आता ओटी ही संपूर्णपणे कशी भरतात तर बघा, तर आपल्या कुलदेवीला प्रत्येकाने पानावरती बसवलेलं असेल, त्यामुळे आपण देवीची मूर्ती 9 दिवस हलवत नाही. मूर्ती फोटो असेल, टाक असेल, हलवायची वगैरे गरज नाही. जर तुमच्याकडे फोटोही नाही आहे, मूर्तीही नाही आहे तर एक सुपारी घ्यायची, त्यानंतर तुम्हाला ती सुपारी कुलदेवी स्वरूप मानायची आहे. तिला गंध फुलं अक्षदा अर्पण करून ती सुपारी देवघरामध्ये ठेवायची. ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात त्या दिवशी ओटी ही स्त्री पुरुष कोणीही भरू शकतं, पण घराची जी करती महिला असते म्हणजेच घराची लक्ष्मी जी असते तर तिने जर ही ओटी भरली तर अजून चांगले फायदे होईल. त्याचबरोबर आता ओटी ही नेहमी खणा नारळाने भरली जाते, त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर रेशमी किंवा सुती जी साडी असते ना तर त्याच साड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला ओटी भरण्यासाठी ठेवायच्या आहेत. आता तुम्हाला शक्य नाही आहे साडी घेणं तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेऊ शकता. तर हा ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही रेशमी, सुती किंवा खणाचा घेऊ शकता. आता साडी घ्यायची आहे, त्या साडीवरती ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. साडी ही घरामध्ये वापरलेली नको किंवा कोणाकडनं आलेली नको, आपल्या स्वतःच्या पैशातनं आपण खरेदी केलेली अशी साडी आपल्याला पाहिजे. आणि ही साडी जर शक्य असेल नऊवार तुम्हाला घ्यायची आहे, कारण या काळामध्ये आपण देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा करतो, त्यामुळे शक्य असेल तर नऊवार साडी घ्या, नाही शक्य तर 6 वार घेतली तरीही चालेल.
त्या साडीवरती तुम्हाला तो जो काही ब्लाऊज पीस आहे तर तो ठेवायचा आहे. साडी नसेल तर फक्त ब्लाऊज पीस ठेवायचा आणि त्यावरती जी सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू जी ओटीत असायलाच हवी ते म्हणजे नारळ. कारण आपण खरा नारळाने ओटी भरत असतो देवीची, तर अखंड पाण्याने भरलेला जटावाला जो नारळ असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला त्या ओटीवरती ठेवायचा आहे. अखंड अक्षदा, कुठेही तुटलेल्या फुटलेले तांदूळ नको, अशा अक्षदा तुम्हाला त्या ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर शृंगाराचं साहित्य, मग त्यामध्ये मेहंदी कोन असेल, त्याचबरोबर कंगवा, टिकली, आरसा, जे काही शृंगाराचं साहित्य असेल, मणी मंगळसूत्र, तर सर्व 16 शृंगाराचं साहित्य, नेलपेंट वगैरे, पावडर, रुमाल, हे काही जे आपलं 16 शृंगाराचं साहित्य असतं तर ते साहित्य ठेवायचं आहे. जितकं तुमच्याकडे असेल तितकं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला फळ ठेवायचं आहे. देवीला डाळिंब हे अतिशय प्रिय असतात, त्यामुळे डाळिंब जर ठेवलं तर अतिशय उत्तम, नाहीतर केळी ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जे कोणतं फळ असेल ते ठेवा, पण एक किंवा दोन फळं जे आहेत तर ते तुम्हाला आवर्जून त्यामध्ये ठेवायचे आहे. यथाशक्ती दक्षिणा 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये. गजरा हा नक्की ठेवावा, कारण देवीला गजरासुद्धा अतिशय प्रिय आहे. साडी घेत असताना ती हिरव्या किंवा लाल रंगाची किंवा ब्लाऊज पीस घेत असताना तो हिरव्या किंवा लाल रंगाचा घ्या, इतर कोणत्याही रंगाचा घेऊ नका. जर नसेलच हिरव्या किंवा लाल रंगाचा तर काळा, पांढरा, निळा सोडून इतर कोणत्याही रंगाचा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही ओटी जी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आसन टाकायचं आहे. आसनावरती आपल्या कुलदेवीसमोर किंवा घटासमोर जिथे घट बसवलेले असेल तिथं तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर ओटी हातामध्ये घेऊन ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करायचा, तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आणि ही ओटी जी आहे तर ती तुमच्या छातीला लावायची आहे आणि देवीला सांगायचं आहे की या नवरात्रीमध्ये मी तुझा कुळाचार करत आहे, मी तुझी ही ओटी जी आहे तर ती घरूनच भरत आहे, पण ज्या वेळेस मी तुझ्या मूळपीठी येईल त्यावेळेस तुझी ओटी पुन्हा एकदा भरेल. ह्या ओटीचा तू स्वीकार कर. ओटी भरत असताना काही चुकलं तर मला क्षमा कर. ओटीमध्ये बांगड्यासुद्धा ठेवायच्या आहेत बघा, हिरव्या बांगड्या, तर क्षमा कर अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर देवीच्या डोक्याकडनं पायाकडे 3 वेळेस ओटी जी आहे तर ती खाली उतरवायची आहे. एकदा, दोनदा आणि तीनदा असं 3 वेळेस देवीच्या डोक्याकडनं पायाकडे ओटी खाली उतरवायची आणि त्यानंतर देवीसमोर ठेवून द्यायची आहे. नमस्कार करायचा आहे, चुकलं बुकलं माफ कर अशी प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने ओटी भरा. त्यानंतर मंदिरामध्ये जर तुम्हाला ओटी भरायची असेल तर सेम अशाच पद्धतीने ओटी तुम्हाला भरायची आहे. आता बघा.
त्यानंतर ह्या ओटीचं काय करायचं, तर ओटी ही तुम्ही घरामध्ये वापरू शकता किंवा मग तुम्हाला एखादी सुवासीन महिला या 3 दिवसात तुमच्याकडे आली तर तिला देऊ शकता किंवा एखाद्या गरजू गरीब महिलेला दिली तरीसुद्धा त्याचे चांगले फायदे होतील. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा किंवा याला कुलाचार आपण म्हणतो, तर हे तुम्हाला करायचं आहे. करून बघा, तुम्हाला फायदा होईल. चालेल, ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.